उदगीर तालुक्यातील नागलगाव येथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन श्रीमती रुक्मिणीमाता सूडे कन्या विद्यालयाची स्थापना गेल्या 20 ते 25 वर्षापूर्वी करण्यात आली. या संस्थेचे अध्यक्ष म्हणून याच गावचे मागासवर्गीय जातीचे यशवंत लक्ष्मण वाघे यांना केले. जातीवाद नसलेल्या या संस्थेत जातीवाद पेरण्याचे काम माजी मुख्यमंत्री तथा देशमुख यांचे PA म्हणून काम केलेले रघुनाथ सुडे यांनी या संस्थेचा एक हाती कारभार घेऊन केला. या संस्थेचे अध्यक्ष असलेले यशवंत लक्ष्मण वाघे यांना या संस्थेतून बेदखल केले. या संस्थेचा कारभार त्यांची सून तथा श्रीमती रुक्मिणीमाता सूडे कन्यालय विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती इरमे यांच्यामार्फत चालू केला. या संस्थेत अनेक भ्रष्टाचाराचे कामे केले आहेत. त्यांनी एका महिलेला बोगस कागदपत्राच्या आधारे नोकरीत घेऊन त्यांच्या नावाने शासनाकडून लाखो रुपयाचे बिल काढले आहेत. एवढ्यावरच न थांबता त्यांनी या संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण यशवंत वाघे हे मागासवर्गीय जातीचे असल्याने त्यांना राष्ट्रीय सण 15 ऑगस्ट, 26 जानेवारी किंवा 1 मे सारखे ध्वजारोहण देखील करू दिले नाहीत. या संस्थेत अनेक जातीवाद चालतो असाही आरोप त्यांनी मुलाखतीद्वारे केला आहे.
नाव काय आहे?
यशवंत लक्ष्मण वाघे.
या संस्थेचं काय संबंध आहे तुमचं?
संस्थेचे अध्यक्ष आहे.
काय संस्थेचं नाव?
शिक्षण समिती एक शिक्षण म्हणजे नागलगाव.
शाळेचं नाव काय?
रुक्मिणीमाता सूडे कन्या विद्यालय नागलगाव.
बरं. ह्या संस्थेमध्ये अनेक घोळ आहेत म्हणून असं आम्हाला कळालं. काय आहे नेमकं?
काय संस्थेचा वाद साहेब.
हां.
हां, संस्था मग ह्याच्यावर असून काय करावं?
हां.
काही दादागिरीच्यावर पणच इथपर्यंत आलं नाही.
कोण करते दादागिरी?
होती सुडे कंपनी होती.
हां.
त्यांच्यामुळे इथपर्यंत आलं.
कुठली ते सुडे कंपनी?
आवलकोटला.
काय नाव आहे त्यांचं?
रघुनाथ धोंडोबा सुडे.
हां. यांनी काय होते?
काही नाही, साधे सभासद.
बरं. आता काय आहेत त्यांनी?
आताही काही नाही, सभासद.
तुमच्या संस्थेमध्ये अंजली केसगिरे म्हणून एक शिक्षिका आहेत, सहशिक्षिका.
हो.
त्यांची भरती बोगस झालेली आहे आणि त्यांनी शाळेत हजर नसताना त्यांचा अप्रोल काढण्यात आलेला आहे म्हणून असे काही तक्रारी आहेत.
हां.
काय खरं आहे काय?
बरोबर आहे. हो, खरं आहे.
काय आहे नेमकं?
हेच आहे ते म्हटल्यासारखं खरं आहे. 2017ला तिची नेमणूक केली आहे.
हं.
आणि इथं आले 24 डिसेंबरला ती शाळेत.
हं.
आत्तापर्यंत शाळेत नाही.
हं.
त्या अप्रूव्हल तुमच्या सह्या आहेत का?
आमच्या कोणाच्या नाहीत, हेडमास्तर मार्फतच झालेलं आहे सर.
म्हणजे संस्थेच्या अध्यक्ष डावलून.
संस्थेचं त्याच्यात काहीच नाही, मध्ये उल्लेखच नाही.
हं. मुख्याध्यापक कोण आहे?
येरमे, वर्षा येरमे.
त्यांच्यामार्फत हे झालेली आहे.
हो.
कधी जॉईन झाले ते अंजली केसगिरे?
2017पासून.
दाखवलेत. आणि शाळेत आले कधी?
डिसेंबर 2024ला.
त्यांचा अप्रुव्हल निघाले का?
हो, निघाले, अप्रुव्हल निघाले की ते पगार झाली चालू.
कधीपासून झाले पगार?
काल ह्या वर्षीपासून डिसेंबरपासून.
मला आपण एक जबाबदार संस्था अध्यक्ष म्हणून तुम्ही काही तक्रार वगैरे केली नाही का?
तेच आम्हाला कळालं, डिसेंबरलाच कळालं, इथं आलेली शाळेत आल्यावरच कळालं.
हं,
मधला घोळ त्यांनी आत्तापर्यंत कळू दिले नाही.
हं.
हां, आत्ताच कळालं, हे डिसेंबरला कळाल्यावरच आम्ही तक्रार दिली.
बरं. ते वाडीकर कोण आहेत तुमच्या शाळेत?
कारकून आहे.
कुठले आहेत ते?
इथलेच आहेत नायगावचे.
बरं. त्यांचं काय ह्याच्यात सहभाग?
त्यांची सून आहे, त्याच्यासाठी असेल सर्व.
कोणाची सून आहे?
त्या वाडीकरचे.
कोण?
हनुमंत बाबुराव वाडीकर.
कोण सून आहे?
हे वर्षा, कायचं नाव, अंजली केसगिरे.
अंजली केसगिरे हे त्यांची सून आहे.
हां हां.
आता शाळेचा कारभार नेमकं कोणामार्फत चालतंय? तुमच्या मार्फत चालतंय का?
शाळे हेडमास्टरच्या मार्फत.
तुमच्या ह्याच्यात काही संबंध नाहीच.
काहीच नाही, काहीच
आता समजा कोर कमिट्या वगैरे काही होत असतील ना इथं,
काहीच नाही, आमच्या संग संबंधच नाही.
हं.
तुम्हाला डावळायचं कारण काय?
शाळेचा वाद असल्यामुळं आम्ही बाहेरच, त्यांनी इकडे कारभार असला.
तुम्हाला डावळायचं कारण?
हेच डावळणं असलंच.
मग तुम्ही हस्तक्षेप का बरं केलं नाही मग शाळेत?
कुठलं करावं काय कर तर वर अधिकाऱ्याला बरेचशा वेळेस आम्ही लेटर दिलेली.
हं.
आमच्या अधिकाराची, आमचा अधिकारच नाही, तुमचा अधिकार काय नाही म्हणायचं, लेटर फेकून द्यायचं.
अध्यक्षाचा अधिकार नाही काय बी?
तसंच होतं हो साहेब. सुडे म्हणजे आणि एखादी PA होती आपली विलासराव साहेबाची, हे प्रभुराव सुडे.
कोण होतं PA? प्रभुराव सुडे.
सुडे ही विलास काय प्रभुराव आणि रघुनाथराव दोघं भाऊ आहे सख्खे.
अच्छा, रघुनाथराव आणि प्रभुराव दोघे सख्खे भाऊ आहेत.
हां,
हे दोघं कोणाचे PA होते?
विलासराव साहेबाची.
बरं बरं. म्हणजे त्यांच्या दमदाटीवर हे सगळं चालू आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, त्यांच्या त्याच्याखाली
अच्छा.
आमचं सर्व रेकॉर्डला असून सुद्धा आमचं काही चालू द्यायचं नाही. कुठलेच अधिकारी आमचे लेटर घेतलेले नाही.
हं.
आता जी बेकायदेशीर कारभार जे झाला इथं त्याच्याबद्दल आपलं काम होत आहे,
काय मग त्याचं काय दुरुस्ती आहे ते करून घ्या, आम्हाला काय ते कायदेशीर करून द्या म्हणायचं आमचं म्हणणं.
कोण करून द्यावं?
की शासनानं करून द्यावं.
शासन तर अप्रुव्हल काढले की सर्व आता.
अप्रुव्हल काढलं म्हणून इलिगल आहे किंवा अप्रुव्हल सगळं खोटं, सर्व 101% खोटं.
ते सगळे डॉक्युमेंट सबमिट केला का संस्थेनं केले का?
हां, केला केलं तरी मागणी केलं आम्ही तिकडून, साहेबाकडूनही मागणी केला हे मागून घ्या म्हणून.
तुम्ही? हं. अच्छा. मग शिक्षण विभागाचं काही पत्र वगैरे व्यवहार झाले का तुमच्याशी?
काहीच नाही, काहीच नाही. उगे पत्रव्यवहार करले पण अजून काही त्यांनी हे द्यायला सुनावणीच केली.
सुनावणी झाली म्हण की एक.
हां, झाले, परंतु त्याचा काहीच निर्णय नाही केला.
हं.
निकाल दिला नाही त्यांनी.
गणपतराव मोरे
हो हो, गणपतराव मोरे.
उपसंचालक असताना त्यांनी एक निर्णय दिलेला आहे, तुम्हाला माहीत आहे का नाही?
ते दुसरा निर्णय आहे साहेब. दुसरी उपोषणाला बसून ते त्यांनी अशीच मागणी केलेली होती कोणतरी पत्रकार.
हां.
त्याच्या संगट सुनावणी झाली, आमच्या संगट नाही, ती संस्थेसंगट नाही.
तुम्हाला एक पत्र दिले ना संस्थेला आणि एक तक्रारदाराला,
का म्हणून?
माहितीच
संस्था अध्यक्ष सचिव माहितीच तो म्हणून.
नाही नाही, आम्हाला काही दिलं.
ते नाही, नाही, ते नाही.
हां, पण त्या
ते दिलेलं.
हां,
मागल्या लोकांची सुनावणी अशी झाली म्हणून आम्हाला कोण देते?
तुम्हाला एक पत्र दिले का नाही?
नाही नाही, मागल्या लोकांची नाही.
नाही, हे काल परवा दिलेलं पत्र तुम्हाला दिलं का?
ते आहे हो, ते पत्र आहे अलीकडचं.
तेच पत्र दिले काय म्हणून दिले?
सुनावणी घ्यायची आहे म्हणून दिले.
ते अहवाल सादर करा म्हणून दिले का नाही त्याच्यात?
हे अहवाल चार लोकांचा, चार कोणते म्हणले हो?
संच मान्यता.
हां, संच मान्यता ही जी चार लोकांची हे दिले का नाही माहिती, ते माहिती मागितली.
हां, बरं.
ते पत्र आहे का तुमच्याकडे?
आले.
आता आहे का? दाखवतो का?
सोबत.
तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतंय असं नेमकं?
काय वाटतंय, शाळा चांगली चालण्याच्या उद्देशानं चांगलं विचाराची चालावं. ही जी खोटे नाटी जी चालल्यात असले व्यवहार होऊ नये. हो, कुठेतरी जातीच्या नावाखाली, कुठं पार्टीच्या नावाने काही चालली लिहून चाललेले ते लोक. हां,
जातीच्या नावाखाली म्हणजे
आम्ही एक मागासवर्गीय असल्यामुळं.
तुम्हाला इथं ध्वजारोहणाला वगैरे बोलतात का नाही?
हा, कशालाच बोलीत नाही. झेंडा वंदन नाही ना, उगाच साधी सही नाही कुठं.
चहा पाण्याला असं बोलतात का नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे एक जाणून बुजून तुम्ही मागासले असल्यामुळे तुम्हाला बाहेर ठेवायचा प्रयत्न चालू आहे म्हणा की.
हां,
याच्यावर तुम्ही आवाज उठवणार का भविष्यात?
होय की.
किती दिवस झाले चालू आहे असं प्रकार?
कमीत कमी 20 वर्ष होऊन गेली.